चला आपल्या बायबलमधून आपण पाहू स्तोत्रसंहिता 107. जर आपण प्रार्थना करतो तेव्हा त्यामध्ये परमेश्वराचे 4 आशीर्वाद असतात. आणि आज मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की जर आपण जेव्हा प्रार्थना करतो तेव्हा देवाचे 4 आशीर्वाद मिळत असतात. वचन 4 पासून वचन 7 पर्यंत आपण वाचू. काही जण अरण्यात वैरान प्रदेशातील वाटेने भटकले, त्यांस वस्तीचे नगर आढळले नाही असं म्हटलं आहे. ते भुकेले व तान्हेले असल्यामुळे त्यांचा जीव त्यांच्या ठाई व्याकुळ झाला. तेव्हा त्यांनी संकटसमयी परमेश्वराचा धावा केला आणि त्याने त्यांस क्लेशातून मुक्त केले. वस्तीच्या नगरास त्यांनी जावे म्हणून त्याने त्यास सरळ मार्गाने चालविले. परमेश्वराच्या दयेबद्दल व त्याने मनुष्यांसाठी केलेल्या अद्भुत कृत्यांबद्दल लोक त्याचे उपकार स्मरण करोत, धन्यवाद देव. तेव्हा त्यांनी संकटसमयी परमेश्वराचा धावा केला आणि त्याने त्यास क्लेशातून मुक्त केले. परमेश्वराने त्यांना सरळ मार्गाने चालविले जेव्हा त्यांनी प्रार्थना केली. परमेश्वर सरळ मार्गांनी चालवितो. तो काय करतो? तो मार्ग दाखवित असतो. स्तोत्रसंहिता 107 वचन 10 पासून वाचूया. काही जण क्लेशाने व बेड्याने जखडले होते, ते अंधकारात व मृत्यूछायेत बसलेले होते, कारण त्यांनी देवाच्या आज्ञेविरुद्ध बंडाळी करून परमेश्वराचा बोध तुच्छ मानिलेला होता. 12 वचन. त्यास कष्ट देऊन त्याने त्यांचा ताठा उतरविला, ते पतन पावले, त्यास सहाय्य करण्यास कोणी नव्हता. तेव्हा त्यांनी संकटसमयी परमेश्वराचा धावा केला आणि त्याने त्यास क्लेशातून मुक्त केले. त्याने त्यास अंधकारातून व मृत्यूछायेतून बाहेर आणिले व त्यांची बंधने तोडून टाकिली. परमेश्वराची आज्ञा न पाळल्यामुळे या लोकांनी आपल्या जीवनावरती जे कष्ट ओढावले त्यामधून जाताना त्यांनी देवाचा धावा केला. तेव्हा परमेश्वराने काय केलं सांगा? त्याने त्यांच्यावर कृपा केली, त्याने त्यांच्या अपराधांची त्यांना क्षमा केली. जेव्हा आपण प्रार्थना करतो तेव्हा देव आपल्याला मार्ग दाखवतो. जेव्हा आपण प्रार्थना करतो तेव्हा देव आपल्या अपराधांची क्षमा करत असतो. तिसरी गोष्ट, वचन 17 पासून पुढे.
मूर्खांना त्यांच्या दुराचारामुळे व त्यांच्या दुष्कृत्यांमुळे पीडा भोगावी लागते. त्यांच्या जीवाला सर्व प्रकारच्या अन्नाचा वीट येतो व ते मृत्यूदाराजवळ पोहोचतात. ते संकटसमयी परमेश्वराचा धावा करीतात आणि तो त्यांस क्लेशातून मुक्त करीतो, त्यांना सोडवतो. म्हणजे या ठिकाणी आपल्या अपराधांमुळे त्यांनी जे कष्ट, जे संकट आणि मृत्यू ओढावून आणला होता आणि त्या संकटामध्ये जेव्हा त्यांनी प्रार्थना केली तेव्हा देवाने काय केलं? त्यांच्या क्लेशांतून मुक्त केलं. म्हणजे प्रार्थना केल्यानंतर परमेश्वर क्लेशांना दूर करत असतो. स्तोत्र 107 मध्ये या ठिकाणी चला वचन 26 पासून पुढे वाचूया. ते आभाळापर्यंत वर जातात, तळापर्यंत खाली जातात. क्लेशाने त्यांच्या जीवाचे पाणी पाणी होते. ते मद्यासारखे डुलतात व झोकांड्या खातात. म्हणजे ते अडखळतात आणि त्यांची मती अगदी कुंठित होते. ते संकटसमयी परमेश्वराचा धावा करीतात आणि तो त्यांस क्लेशांतून मुक्त करीतो. तो वादळ शमवितो तेव्हा लाटा शांत होतात. त्या शांत झाल्यामुळे ते हर्षित होतात आणि तो त्यांस त्यांच्या इच्छित बंदरास नेतो. म्हणजे प्रार्थना केल्यानंतर परमेश्वर योग्य बंदरास नेऊन पोहोचवतो. म्हणजे आपण प्रार्थना करतो तेव्हा काय होत असतं? सर्वात अगोदर प्रभू मार्ग दाखवत असतो. दुसरी गोष्ट, आपल्या दोषांची क्षमा करत असतो. तिसरी गोष्ट, आपल्याला क्लेशांमधून सुटका देत असतो. आणि चौथी गोष्ट, तो वादळाला शांत करत असतो. ही खरोखर खूप अद्भुत अशी गोष्ट आहे. या संदेशामध्ये जर तुम्ही या सर्व गोष्टी लिहून घेताल व जेव्हा तुम्ही पुढच्या वेळेला हे वचन वाचू लागाल तेव्हा त्याने आपला विश्वास अधिकच दृढ होऊन जाईल. आपण जे वचन ऐकलं ते विसरू नये म्हणून सर्वात अगोदर माहीत आहे काय केलं पाहिजे? तुम्ही ते ऐकल्यानंतर तुमच्या इतर मित्रांना सांगितलं पाहिजे. परंतु समस्या ही आहे की तुमचे मित्र कोण आहेत? कित्येक लोकांचे मित्र पापामध्ये जगणारे मित्र असतात, अशुद्ध कृत्य करणारे असे त्यांचे मित्र असतात आणि सर्व प्रकारचे घाणेरडे पिक्चर पाहणारे असे आपले मित्र असतात, चुकीचे कृत्य करणारे, घाणेरड्या इच्छा बाळगणारे मित्र असतात. जर तुम्ही अशा प्रकारच्या मित्रांबरोबर जर राहत असाल तर कृपया लक्षात ठेवा, ती जागा सुरक्षित जागा नाही. मी देखील कॉलेजमध्ये शिकलेलो आहे, मी देखील हॉस्टेलमध्ये राहिलो, मी रूममेट्सच्या मध्ये राहिलो आहे. कृपया लक्षपूर्वक ऐका. जेव्हा मी पहिल्यांदा इथे आलो होतो, पहिल्यांदा जेव्हा हैदराबादमध्ये आलो, हैदराबादमध्ये येऊन मला किती वर्ष झालेत तुम्हाला माहिती आहे? किती वर्ष झालेले आहेत? जवळपास 28 वर्ष झालेले आहेत.
म्हणजे 28 इयर्स बॅक मी हैदराबादला आलो. जेव्हा मी हैदराबादमध्ये आलो तेव्हा माझ्याबरोबर कॉलेजचे फ्रेंड्स देखील हैदराबादला आले होते. आम्ही सर्व एकाच खोलीमध्ये राहत होतो, एकाच रूममध्ये आम्ही राहत असायचो. ते तर त्यावेळेला असे घाणेरडे आणि अश्लील अशा प्रकारचे चित्र पाहून किंवा तशा प्रकारचे मॅगझिन्स घेऊन यायचे. त्या काळामध्ये सेलफोन्स किंवा कोणत्याही प्रकारचं इंटरनेट किंवा असे कोणते नेट नव्हते. हे सर्व त्या काळामध्ये नव्हतं. त्या काळामध्ये जे प्रलोभनं किंवा टेम्पटेशनच्या गोष्टी असायच्या, त्या काळी जे काही असायचं म्हणजे इमेजेस, केवळ चित्र असायचे किंवा घाणेरडे पुस्तकं किंवा घाणेरड्या मॅगझिन्स. तेव्हा माझे फ्रेंड्स घाणेरडे पुस्तकं आणून रूममध्ये ठेवून द्यायचे. तरुणांनो, माझं लक्ष देऊन ऐका. अशा लोकांमध्ये राहत असताना आपण फार धार्मिकासारखं असतो ना. जेव्हा धार्मिक लोकांमध्ये राहत असतो तेव्हा अशा घाणेरड्या चित्रांकडे जावा लागत नसतं, कारण आपल्या आजूबाजूला चांगले लोक राहत असल्यामुळे आपण फार सावध राहत असतो. परंतु सगळे मित्र कॉलेजला निघून गेल्यानंतर खोलीमध्ये एकटं राहून काय करू लागतो? जेव्हा रूममध्ये कोणी राहत नाही तेव्हा आपलं खरं रूप बाहेर येत असतं, तेव्हा आपला खरा स्वभाव बाहेर येत असतो. जेव्हा कोणीतरी शेजारी असेल, जेव्हा कोणी आजूबाजूला असतं, तेव्हा आम्ही धार्मिक जीवनाचं फार चांगलं नाटक करत असतो. या पूर्ण गेलेल्या आठवड्यामध्ये असं नाटक करण्याची संधी तुम्हाला मिळाली का? याविषयी तुम्ही काय बोलाल? जरा एकदा विचार करून पहा. आपल्याकडून कोणतं चुकीचं कृत्य होत नाही ना, याबद्दल सावधगिरी बाळगण्याकरिता तुम्ही सतर्क होता की नव्हते? जर तुम्ही देखावा करत असाल तर तुम्ही ॲक्टिंग करता. जेव्हा आपल्या आजूबाजूला लोक असतात तेव्हा जर आपण चांगलं वागत असलो तर आपण नाटक करत आहोत. नाटक करणं, ढोंग करणं हे देवाला आवडत नाही. हे फार वाईट असं लक्षण आहे. तुम्ही ही गोष्ट विसरू नका की नाटक करणं म्हणजे एका छोट्या ब्लँकेटसारखं आहे. म्हणजे जेव्हा पाय झाकतो तेव्हा डोकं बाहेर पडतं आणि डोकं झाकतो तेव्हा पाय बाहेर पडतात. अशा प्रकारचं दिखावा करणारे लोकांच्या समोर केवळ चांगलं वागणाऱ्या लोकांसाठी ही चांगली गोष्ट नाही, कारण जेव्हाही तुम्हाला संधी मिळेल तेव्हा तुमचं खरं रूपच बाहेर प्रगट होईल. जेव्हा मी त्यांच्याबरोबर राहत असायचो तेव्हा मी माझं बायबल वाचत असायचो आणि त्यांचं बेड देखील माझ्या बेडच्या शेजारीच असायचं. बेड म्हणजे आम्ही अगोदर काहीतरी अंथरायचो, त्याच्यावरती आमचा बिछाना टाकायचो आणि त्याच्यावर झोपायचं. ती एक छोटीशी खोली असायची, 4-5 जण तिथे राहत असायचे. आणि जेव्हा मी माझ्या बेडवर झोपायचो तेव्हा माझा मित्र काय करायचा, तो अशा प्रकारच्या मॅगझिन्स आणायचा आणि माझ्यासमोर अशा वाचायचा आणि असा माझ्याकडे पाहायचा, कारण त्यावेळेला मी बायबल वाचत असायचो. तो त्या घाणेरड्या पुस्तकांना माझ्याकडे अशा प्रकारे वळवायचा यासाठी की माझी परीक्षा व्हावी, अशा प्रकारे तो करत असायचा. तुम्हाला माहीत आहे का काही काही प्रसंगी ते काय करत असायचे?
जेव्हा मी शिक्षणासाठी बाहेर पडत असायचो किंवा मी ट्रेनिंगसाठी जेव्हा बाहेर जायचो, ते ते घाणेरड्या पुस्तकांना उघडून माझ्या बेडवरतीच ठेवून द्यायचे. जेव्हाही माझं खोलीमध्ये येण्याचा वेळ व्हायचा त्यावेळेला ते त्या घाणेरड्या पुस्तकांना माझ्या बेडवरतीच उघडून ठेवून द्यायचे, यासाठी की या प्रकारे मी त्यांच्या मोहामध्ये पडावं. कृपया माझं लक्ष देऊन ऐका, सैतान नेहमी असा प्रयत्न करतो की आपण परीक्षेमध्ये पडून जावं. जेव्हा तुम्ही पवित्र जीवन जगू लागता तेव्हा तुम्हाला अपवित्रतेमध्ये पाडण्यासाठी सैतान नेहमी प्रयत्न करतच असतो. ज्या दिवशी तुम्ही शांतीने जीवन जगू इच्छित असता त्याच दिवशी तुमचे पती पूर्णपणे अशांती करून टाकत असतात. जर तुम्ही अशा प्रकारचा निर्णय घेता की मी माझं तोंड बंद ठेवील, कोणाशी भांडण करणार नाही, मी शांतीने माझं जीवन जगेल, जेव्हा तुम्ही असा निर्णय घेता तेव्हा काय घडतं पहा, त्याच दिवशी सर्व तुमच्याशी भांडू लागतात. मग तुम्ही विचार करता की अरे मी आज काय निर्णय घेतला होता आणि माझ्याबरोबर आज काय घडत आहे. यस, जेव्हाही तुम्ही एखादा चांगला निर्णय घेता त्या चांगल्या निर्णयाला उलथून टाकण्यासाठी सैतान काय करत असतो, तो त्याच्या विपरीत असणारं वातावरण तयार करू लागतो. मला आज पवित्रतेने जगायचं आहे, मला माझं पावित्र्य राखायचं आहे. आणि जेव्हा अशा प्रकारे तुम्ही निर्णय घेत असता तेव्हाच तुमचा मित्र येऊन बोलेल, ऐक, एक अश्लील पिक्चर लागलेला आहे, चल आपण जाऊन पाहू, आणि तो ते तुम्हाला दाखवतो. जेव्हा तुम्ही पवित्र जीवन जगण्याचा निर्णय घेता तेव्हा या सर्व प्रकारच्या अपवित्र गोष्टी तुमच्यासमोर येत जातात. माझं लक्ष देऊन ऐका, हे तुमच्या जीवनामध्ये होईल. जेव्हाही तुम्ही पवित्र जीवन जगण्याचा निर्णय घ्याल आणि जेव्हा तुम्ही अशी आशा बाळगाल तर मग तेव्हा माझे मित्र काय करायचे, अशा घाणेरड्या पुस्तकांना उघडून बेडवर ठेवायचे. जेव्हा मी खोलीमध्ये यायचो तेव्हा पाहायचो की माझ्या बिछाण्यावर सगळे घाणेरडे पुस्तकं ठेवले आहेत. आता मी काय केलं पाहिजे होतं? मी पवित्रतेला राखायचं होतं किंवा मग मोहात पडायला पाहिजे होतं? तेव्हा मी एक असा निर्णय घेतला. तो निर्णय काय होता? जर मी अशा चुकीच्या लोकांबरोबर या ठिकाणामध्ये राहिलो तर निश्चितपणे माझा नाश होऊन जाईल. कुसंगतीने मनुष्याची नीती काय होत असते? बिघडून जात असते. कुसंगतीमध्ये म्हणजे चुकीच्या लोकांबरोबर राहण्यापेक्षा चांगलं आहे की एकट्यानेच राहत जावं. तेव्हा मी असा निर्णय घेतला की कितीही मला अडचणी आल्या तरी भाडं भरायचं असेल तर चौघजण एकत्र राहायचो, एकत्र आम्ही जेवण बनवायचो. म्हणजे सर्व जर मिळून राहिलो, एकत्र जर भाडं दिलं, एकत्र जर स्वयंपाक केला आणि एकत्र मिळून भाडं भरलं, हे सर्व तर चांगलं असायचं. परंतु मी असा निर्णय घेतला, गरज जर पडली तर मी उपाशी राहील, पण माझ्या पवित्रतेला मी अशुद्ध होऊ देणार नाही, सैतानाला मी संधी देणार नाही. हा विचार करून मी एक खोली घेतली आणि त्या रूममध्येच आत्मिक जीवनाला सुरक्षित ठेवण्यासाठी आणि प्रार्थनामय जीवन राखण्यासाठी, वचनावर मनन करण्यासाठी आणि बायबल वाचण्यासाठी मी खूप वेळ काढत असायचो. स्टुडंट असताना मी रोज 7 किंवा 9 तासापर्यंत, तसंच मी अभ्यासही करत असल्यामुळे 7 ते 8 घंटे, कधीकधी 6.5 तासापर्यंत.
म्हणजे ॲव्हरेजली 6 ते 8 तासांपर्यंत प्रभूच्या उपस्थितीमध्ये मी वेळ घालवायचो. मी विद्यार्थी होतो. असं मी जीवन जगत आलेलो आहे. प्रभूच्या उपस्थितीमध्ये वेळ घालविण्यासाठी, बायबल वाचण्यासाठी, मिशनऱ्यांची बायोग्राफी वाचण्यासाठी वेळ द्यायचो. मी स्वतःचं समर्पण केलं. यासाठी मी सांगतो, आपण जे काही ऐकत आहोत ते आपण विसरू नये म्हणून आपण काय केलं पाहिजे, कोणाला तरी आपण ते सांगत असलं पाहिजे. आपण आपल्या मित्रांना सांगत असलो पाहिजे. या विषयावर बोलत असताना आपण इथपर्यंत पोहोचलो आहे. साधारणपणे काय होत असतं, जे इतर अविश्वासणारे मित्र यांच्याबरोबर जी आपली मैत्री असते, जर तुमचे अविश्वासणारे मित्र असतील तर जेव्हा ते तुमच्या आत्मिकतेला समजून घेत नाहीत तेव्हा त्यांना परमेश्वराचा संदेश सांगणं हे शक्य होत नसतं. त्यावेळेला मी काय करायचो, मी तर तेव्हा एकच काम करायचो. जेव्हा मी ट्रेनिंग करत होतो तेव्हा जास्तीत जास्त विश्वासणारे मित्र मी मिळवले. 1, 2 किंवा 3-4 मित्र मी निवडून घेतले आणि त्यांच्याबरोबर मी फेलोशिप ठेवत असायचो. ब्रेकमध्ये आम्ही भेटायचो आणि तेव्हा आम्ही आत्मिक विषयावर चर्चा करायचो. मी सांगायचो, आज मी बायबल वाचलं, देव माझ्याशी हे बोलला, आज मी देवाचा खूप चांगला संदेश ऐकला आणि त्याचा सारांश तर असा आहे. जेव्हा मी ऐकलेलं शिक्षण माझ्या फ्रेंड्सला शेअर करायचो तेव्हा ते माझ्या लक्षात असायचं. The more you talk about the message you listen, म्हणजे जो संदेश तुम्ही ऐकत आहात तो जेव्हा तुम्ही त्याविषयी चर्चा कराल तेव्हा तो तुमच्या अंतःकरणामध्ये उतरेल, तो तुमच्या मनाच्या खोलीपर्यंत उतरून जात असतो. आणि हे तुम्ही करावं असं येशूच्या नावाने विनंती करतो की जो संदेश तुम्ही ऐकत असता तो इतरांना सांगा. जेव्हा आम्ही प्रार्थना करत असतो तेव्हा परमेश्वर काय करतो? तो मार्ग दाखवतो. देव काय करतो? आपल्या अपराधांची क्षमा करतो. आणि काय करतो? आपले दुःख तो दूर करत असतो. परमेश्वर काय करतो? आपल्या किनाऱ्यापर्यंत आपल्याला पोहोचवित असतो. काय हा संदेश तुम्ही विसरणार का? तुम्हाला तर तुमच्या किनाऱ्यापर्यंत पोहोचायचं आहे. मला माझ्या किनाऱ्यापर्यंत पोहोचायचं आहे. जी इच्छा मी बाळगली आहे ती मला पूर्ण करायची आहे. जर अशी इच्छा असेल तर काय केलं पाहिजे? प्रार्थना केली पाहिजे. जर तुमच्या जीवनामध्ये दुःख आलेले असतील तर त्याचं कारण काहीही असू शकतं. जर तुमचं मन दुःखी झालेलं असेल तर काय केलं पाहिजे? प्रार्थना केली पाहिजे. माझं लक्ष देऊन ऐका, या शरीरामध्ये आपण या जगात आहोत. यामध्ये पाप आपल्यावरती हावी होण्याचा प्रयत्न करत असतं. जर आपल्याकडून चूक झाली तर आपण काय केलं पाहिजे? देवाच्या समोर येऊन पश्चाताप केला पाहिजे. तेव्हा देव आपल्या अपराधांची आपल्याला क्षमा करत असतो. जेव्हा आपण या जगाप्रमाणे चालू लागतो, जीवनामध्ये जगू लागतो, तेव्हा कित्येक वेळेला आपण मध्यभागी येऊन उभे राहतो. राईटला जायचं किंवा लेफ्टला जायचं आपल्याला समजत नसतं. जेव्हा अशा परिस्थितीत आपण येतो तेव्हा काय केलं पाहिजे? प्रार्थना केली पाहिजे. तेव्हा परमेश्वर आपल्याला मार्ग दाखवत असतो. तेव्हा प्रार्थना केल्याने प्रभू काय करतो? मार्ग दाखवतो. आपण प्रार्थना करतो तेव्हा तो दोषांची क्षमा करतो. प्रार्थना केल्यावर देव दुःखांना दूर करतो. प्रार्थना केल्यावर आपल्या इच्छित स्थळी तो आपल्याला पोहोचवतो. आपण चांगल्या प्रकारे पाहू शकतो स्तोत्र 107 मध्ये.
त्यांनी प्रार्थना केला, त्यांनी धावा केला. राईट फ्रेंड्स, सर्वात पहिलं तो मार्ग दाखवतो. दुसरी गोष्ट, काही जण अरण्यात वैरान प्रदेशातील वाटेने भटकले, त्यास वस्तीचे नगर आढळले नाही. म्हणजे जंगलामध्ये इस्रायल लोक असेच भटकत राहिले. फ्रेंड्स, एका गोष्टीवर आपण लक्ष दिलं पाहिजे. आपलं आयुष्य हे अरण्यातील वैरान प्रदेशासारखं आहे. वैरान प्रदेशासारखं म्हणजे आपण कुठे चाललेलो आहोत, आपण आता कोठे आहोत आणि आपण कोठे पोहोचणार आहोत हे न समजल्यामुळे अपरिचित अशा परिस्थितीमध्ये अडकणं याला अरण्य म्हणतात. म्हणजे मी काय करावं मला काहीच समजत नाही, मी कुठे जावं हे मला काहीही कळत नाही, मी कोणता निर्णय घेतला पाहिजे हे मला समजून येत नाही. अरण्यामध्ये ते बोलत आहे, आम्हाला कोणताही मार्ग सापडत नाही. काय आपल्यामध्ये असे कोणी आहेत का की जे बोलतात मला कोणताही मार्ग सापडत नाही, मला कोणताही रस्ता आढळून येत नाही, काही ना काही गोंधळ आहे, जीवनामध्ये उलटसुलट होत आहे, कुठे गेलं पाहिजे मला काहीच समजत नाही, काय केलं पाहिजे हे मला समजत नाही, कोणता निर्णय घ्यावा काहीच सुचत नाही, कारण मला मार्ग दिसत नाही. काय आपल्यामध्ये असे कोणी लोक आहेत ज्यांना मार्ग सापडून येत नाही? काय केलं पाहिजे? काहीतरी संभ्रम आहे, तर काय करायचं? सर्व काही अस्तव्यस्त झालेलं आहे, आता काय करायचं? सगळं उद्ध्वस्त होऊन गेलेलं आहे, काय केलं पाहिजे? जर आपल्यामध्ये असं कोणी असेल जे अशा परिस्थितीमधून जात आहेत तर फ्रेंड्स, त्याचं उत्तर काय तुम्हाला माहीत आहे? केवळ प्रार्थना हेच उत्तर आहे. जेव्हा ते अरण्यामधून चाललेले होते, जेव्हा ते वैरान प्रदेशातून चाललेले होते, जेव्हा ते अशा परिस्थितीमधून चाललेले होते, तेव्हा त्यांनी काय केलं? त्यांनी प्रार्थना केली होती. त्यांनी प्रार्थना केल्यावर तेथे परमेश्वराने काय केलं? त्यांना सरळ मार्गावर चालवलं. ते तर अरण्यात होते, ते योग्य दिशेमध्ये नव्हते, ते तर मार्ग भटकलेले होते. आणि धावा करणाऱ्या लोकांना देवाने काय केलं? शांतीने भरलेल्या वस्तीमध्ये, म्हणजे शांतीने भरलेल्या अशा निवासस्थानामध्ये त्यांना त्या ठिकाणी त्याने काय केलं? पोहोचविलं. परमेश्वराने त्यांना सरळ मार्गाने पोहोचविलं.
पिता परमेश्वर आपल्याला या ठिकाणी हेच तर सांगत आहे. काय सांगत आहे? वस्ती स्थान, असं निवासस्थान ज्या ठिकाणामध्ये शांती असते तिथे तो पोहोचवेल. शांतीने जगत असणाऱ्या अशा घरामध्ये, शांतीने राहत असणाऱ्या अशा प्रकारच्या वातावरणामध्ये, अशा चांगल्या असणाऱ्या मार्गामध्ये मी तुम्हाला घेऊन जाईल. परमेश्वर तुम्हाला देखील हेच अभिवचन देत आहे. एकदा जरा तुम्ही विचार करून पहा, तुम्हाला ज्या ठिकाणी जायचं आहे तिथे जर पोहोचायचं असेल तर, जर तुम्हाला तेथे पोहोचायचं असेल तर तुम्हाला कशाचा आधार असतो? पहा, एकदा एक लहान मुलगी एका ठिकाणी होती आणि तिथे पाऊस चाललेला होता. जेव्हा पाऊस चालू होता तेव्हा ती भयभीत होऊन रस्त्याच्या कडेला जाऊन उभी राहिली. तेव्हा ट्रॅफिक पोलीस त्या मार्गाने चाललेले होते. तेव्हा त्यांनी त्या भयभीत झालेल्या मुलीला पाहिलं आणि तिच्याकडे पोहोचले. बोलले, मुली, तू का घाबरलेली आहेस? तेव्हा ती मुलगी बोलली की मी रस्ता चुकलेली आहे. I lost my way. मी कुठे आहे हे मला माहीत नाही. ठीक आहे, तू रस्ता चुकलीस का? ठीक आहे, आम्ही तुझी मदत निश्चित करतो. तुझा ॲड्रेस काय आहे तो आम्हाला सांग. आणि त्या लहान मुलीला ॲड्रेस देखील माहीत नव्हता. मला ॲड्रेस माहिती नाही. ॲड्रेस माहीत नाही का? बरं, तुझ्या डॅडीचं नाव काय? तेव्हा आई वडिलांचं नाव तिने सांगितलं, परंतु पत्ता माहिती नव्हता. अगं नाही बाळा, तुझ्या शेजारचा एखादा तू ॲड्रेस सांग. मला माहिती नाही. तुझ्या आजूबाजूला कोणते मोठे मोठे शॉपिंग मॉल्स आहेत का? नाहीत. काय तिथे कोणते दवाखाने आहेत का? नाहीत. कोणते सिनेमा थिएटर्स वगैरे आहेत का? माहिती नाही. बरं, जाऊ दे. म्हणजे जवळपास एखादा तलाव असेल किंवा नदी असेल किंवा एखादी अशी जागा आहे का किंवा पार्क आहे का? नाही माहिती. जर आम्ही तुला घरी पोहोचवायचं असेल तर लँडमार्क तरी माहीत असायला पाहिजे ना ग. तुला सुरक्षितपणे, तुला तुझ्या घरी आम्हाला सुरक्षित पोहोचवायचं आहे. पहा, तू भिजलेली आहेस, थरथर कापत आहेस. इथे तू पूर्णपणे भिजून गेलेली आहेस आणि भीतीने तू कापत आहेस आणि तुझ्या घरचे लोक देखील तुझ्याबरोबर आता नाहीत. अशा परिस्थितीमधून तुला बाहेर काढण्यासाठी आणि तुला तुझ्या घरापर्यंत पोहोचविण्यासाठी लँडमार्क माहिती असला पाहिजे. आम्हाला तू तुझा रस्ता सांग बाळा, किंवा आजूबाजूला असणाऱ्या एखाद्या लँडमार्क विषयी सांग, तेव्हा आम्ही तुला तिथे पोहोचवतो. तेव्हा ती मुलगी विचार करू लागली, विचार करू लागली आणि मग ती एक गोष्ट बोलली, यस, हो, मला आठवलं. हा, काय आठवलं? अशी जागा आहे जिथे एक क्रॉस आहे. काय आहे तिथे? एक मोठा क्रॉस आहे. त्या एरियाचं नाव आहे the cross.
The cross असं इंग्लिशमध्ये म्हणतात, मराठीत क्रूस म्हणतात. ती मुलगी सांगू लागली, जर तुम्ही मला त्या क्रुसाजवळ पोहोचवलं तर मग मी फार सहजपणे माझ्या घरी पोहोचेल, कारण तेथून मला माझं घर माहिती आहे. जेव्हा ती लहान मुलगी बोलली की त्या क्रॉस, अच्छा हां, म्हणजे त्या क्रॉसच्या जवळ राहतेस का तू? हो, तो ॲड्रेस मला माहीत आहे, चल जाऊया. ते घेऊन गेले. जेव्हा ते तिला त्या क्रॉस जवळ घेऊन गेले तेव्हा फार सहजपणे, फार आनंदाने ती तिच्या वडिलांच्या घराकडे पुढे पळत निघून गेली. आपल्या स्वर्गीय बापापर्यंत पोहोचविण्याकरिता प्रभू येशू ख्रिस्ताने त्या क्रुसावर स्वतःला देऊन टाकलं. आपण जीवनामध्ये ज्या दुर्दशेत आहोत, कसं जगायचं ते आपल्याला समजत नाही, कसं पुढे गेलं पाहिजे ते समजत नाही. आमच्या मनामध्ये खूप मोठी द्विधा स्थिती आहे. जर असा विचार तुम्ही करत आहात, तुम्ही विचार करत आहात की पुढे जायचं आहे तर कुठे गेलं पाहिजे? काय तुम्हाला माहिती आहे कुठे गेलं पाहिजे? त्या क्रॉस जवळ, म्हणजे कुठे? क्रुसाच्या जवळ जायचं आहे. ती मुलगी बोलत होती, मी खूप विचलित स्थितीमध्ये आहे, मी तर एकटी पडलेली आहे, असं म्हणून भयभीत होऊन उभी होती. ती त्या ठिकाणामध्ये भिजत होती, भयामुळे ती थरथर कापत होती. अशा परिस्थितीमध्ये पूर्णपणे सुरक्षितपणे ती तिच्या घरी पोहोचली. कशी? तिला सुरक्षितपणे घरी कोणी पोहोचवलं सांगा? क्रुसाने. मला सुरक्षितपणे पोहोचायचं आहे अशा प्रकारे जर तुम्ही आशा करत आहात तर मग तुम्ही कुठे पोहोचायला पाहिजे माहीत आहे? क्रुसापर्यंत. त्या क्रुसालाच आपला आधार बनवून प्रभू येशू ख्रिस्ताजवळ पोहोचणंच पुरेसं आहे. तेव्हा तुम्ही शांतीने जगाल, तेव्हाच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये शांतीमध्ये पोहोचाल. काय आपल्यामध्ये असे कोणी आहेत? जर तुम्ही अस्वस्थ आहात, जर तुम्ही विचलित झालेले असाल, जर जीवनामध्ये गोंधळ आहे तर काय केलं पाहिजे? तुम्हाला क्रुसाच्या निकट पोहोचलं पाहिजे. प्रार्थना मार्ग दाखवत असते. जेव्हा ते अशा संकटाच्या परिस्थितीमधून चाललेले होते आणि जेव्हा त्यांनी देवाचा धावा केला तेव्हा नगराच्या वस्तीस त्यांनी जावे म्हणून तेव्हा त्याने त्या सरळ मार्गाने चालविले. आपल्यापैकी किती लोक आहेत जे सरळ मार्गाने आपल्याला चालविला जावं अशी देवाकडून आशा करत आहेत? तर देव तुम्हाला एक अभिवचन देत आहे. माहित आहे कोणतं? मी तुम्हाला वस्तीस्थानामध्ये पोहोचवेल. मी तुम्हाला खूप सरळ मार्गाने बाहेर घेऊन येईल. तुम्ही केवळ काय करायचं आहे? प्रार्थना. प्रभू बोलत आहे, माझी प्रार्थना करा आणि मी उत्तम मार्गाने तुमचं मार्गदर्शन करत जाईल.
महान पवित्र प्रीतीने भरलेल्या परमेश्वर बापा, ज्या लोकांना आज मार्ग दिसून येत नाही त्यांना मार्ग दाखविणारा परमेश्वर तूच आहेस, तूच आहेस, केवळ तूच आहेस. आम्ही केवळ तुझ्याकडेच पाहत आहोत. आमच्याकडे रस्ता नाही, आम्हाला मार्ग माहिती नाही, आम्ही काय केलं पाहिजे आम्हाला काही समजत नाही. आम्ही तर असाही अशा परिस्थितीमध्ये आहोत देवा. आम्ही तर तुझे संतान आहोत. स्थिर अशा निवासस्थानापर्यंत तू आम्हाला पोहोचव परमेश्वरा. बापा, तू आमच्यावर अनुग्रह कर देवा. आम्हाला उत्तम मार्गामध्ये तू चालवीत ने. पूर्वी ज्या मार्गाने आम्ही गेलो ते चांगले नव्हते. पूर्वी ज्या जागांमध्ये आम्ही गेलो त्या अजिबात चांगल्या नव्हत्या. आम्हाला क्षमा कर बापा, तू आमची आठवण कर. आम्ही त्या जुन्या घाणेरड्या जागेंमध्ये जाऊ नये. आम्ही त्या चुकीच्या मार्गांमध्ये कधीही जाऊ नये, तर आम्ही तुझ्या मार्गामध्ये पुढे जावं व तुझ्या मार्गांमध्ये टिकून राहावं. आम्ही तुझा हात धरून तुझ्या मागे जात राहावं अशी कृपा तू कर. आम्ही या अरण्यामध्ये अडकलेलो आहोत. आम्हाला तू मार्ग दाखव परमेश्वर बापा. आमच्या प्रत्येक अपराधांची तू क्षमा कर. तू आमच्या सर्व अपराधांची आम्हाला क्षमा कर. आमच्या पायांपासून तर आमच्या डोक्याच्या केसापर्यंत तू आम्हाला शुद्ध कर देवा. प्रार्थना करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला तुझे आशीर्वाद तू दे. त्यांना तू दर्शन दे, त्यांना स्पर्श कर, त्यांना तू वाचव. येशू ख्रिस्ताच्या नावाने आम्ही प्रार्थना मागत आहोत बापा, आमेन.